श्यामची आई रात्र पंधरावी रघुपती राघव राजाराम लहानपणी मी देवाची भक्ती फार करीत असे निरनिराळ्या पोथ्या वाचून भक्तीचे बीज हृदयात पेरले गेले होते व ते हळूहळू वाढत होते शाळेतील मुले माझ्या घरी जमन व मी त्यांना देव देवादिकांच्या साधूसंतांच्या गोष्टी सांगायचो मी घरी एक लहानसे खेळातले देऊळ केले होते लहानसे मखर केले होते त्याला बेगड वगैरे लावून ते सजवले होते सुंदर शाळीग्राम या देवळात मी ठेविला होता तो शाळीग्राम फार तेजस्वी दिसत असे चंद्रहासप्रमाणे तो शाळीग्राम आपणही आपल्या तोंडात नेहमी ठेवावा असे मला वाटे रविवार आला म्हणजे माझे मित्र व मी पुष्कळ भजन करीत असो कधीकधी आम्हा कथा कीर्तनही करीत बसू आमच्याजवळ मृदुंग वगैरे वाद्य थोडीच होती घरातील रिकामा डबा घेऊन आम्ही तो जोरजोराने वाजवित असू व भजन म्हणत असू आमच्या भजनाने सारी आळी धुमधुमन जाई विठोबाला वाहिली फुले भजन करती लहान मुले विठोबाला वाहिली माळ भजन करती लहान बाळ वगैरे कितीतरी भजने म्हणत आम्ही नाचत असू भक्ती विजयातील निरनिराळ्या प्रसंगीचे धावे आम्ही पाठ केले होते व तेही हात जोडून म्हणत असू गणत्राची ऐकून करुणा सत्वर पावलासी जगज्जीवना प्रल्हाद रक्षणा रक्षका मनमोहना पावे आता सत्वर द्रौपदी लज्जा निवारणा पांडव रक्षा मधुसूदना गोपी रंजना पावे आता सत्वर अनाथ नाता रुक्मिणीवरा भीमा तीरवासी विहारा जगध वंद्या जगत बुद्धारा पावे आता सत्वर वैगरे गोड धावे अजूनही मला पाटा येत आहेत व ते म्हणताना अजूनही वृत्ती सद्गतीत होते आम्ही त्यावेळेस फार मोठं नव्हतो मराठी पाचवीत मी होतो वय अकरा वर्षांचे होत होते नव्हते परंतु भक्तिभावाने आजच्यापेक्षाही त्यावेळेस मी मोठा होतो त्यावेळेस न शंका न संशय गोड श्रद्धाळू भाव भावमय भक्ती निर्जळ एकादशी मी करावायचा परमेश्वराचा जप करायचा कार्तिक स्नान माघ स्नान वैशाख स्नान वगैरे करावायचा कथा साम्र सारामृत या पोथीत स्नानाचे महत्व आहे स्नान करून शेंडी उजवा बाजूने पिळली तर अमृत होते असे त्या पोतीत एके ठिकाणी आहे एका राजपुत्राला कोणी ब्राह्मणाने ती शेंडी त्याच्या तोंडात पि तोंडात पिळून उठविले अशी त्याची कथा दिली आहे मला ते खरे वाटते आमच्या गावात कोणीतरी मेले होते मी आईला विचारले मी पहाटे आंघोळ करून उजव्या बाजूने शेंडी त्याच्या तोंडात पिळीन मग तो उठेल नाही का आई हसली व म्हणाले तू वेडा आहेस त्यावेळची ती भोळी श्रद्धा चांगली ती आजचा संशय चांगला मला काही सांगता येत नाही परंतु जाऊ द्या मी गोष्ट सांगणार आहे ती निराळीच चातुर्मासात आमच्या गावातील गणपतीच्या देवळात रोज पुराण होत असे कोणीतरी शास्त्री येत व चार महिने आमच्या गावात मुक्काम करीत संध्याकाळी चार साडेचारच्या सुमारास पोती सुरू होत असे गणपतीचे देऊळ आमच्या घरापासून फार लांब नव्हते त्यावेळेस आजोबाच्या घरी आम्ही राहत होतो देवळातील पुराण जरा मोठ्याने सांगितले तर समोरच्या आमच्या घरात ते ऐकू येत असे पुराणाला दहा पाच पुरुष व दहा वीस बायका बसत असत त्या दिवशी रविवार होता देवळात पुराण सुरू झाले आई पुराणास गेली होती त्या पुराणाला फार वेळ बस बसत नसे ती पुराणाला फार वेळ बसत नसे थोडा वेळ बसून देवदर्शन घेऊन ती परत येत असे घरात कोणी नव्हते आम्ही मुले जमलो होतो भजन करण्याचे ठरवले घरातील रिकामे डबे आणले टाळ घेतले व भजन सुरू झाले आम्ही नाचू लागलो गाऊ लागलो तो डब्यांचा कर्कश आवाज आम्हाला गोड वाटला लहानपणी वाटते मुलांना डबा बडविण्यात आनंद वाटतो परंतु मोठ्या कटकट -कट होते श्रीराम जय जय राम जय जय राम, राम असा घोष दुमदुमून गेला आम्ही मत्त झालो होतो प्रभू सवे लडू आम्ही कुस्ती प्रेमाची चढली मजमस्ती रे प्रेमाची चढली मजमस्ती आमच्या कोलाहालाने देवळातील पुराणास अडथळा आला शास्त्री पुराण कोणाला ऐकू जायना काय शिंची कार्टी असे कोणी म्हणू लागले हा सगळा श्यामचाच आमच्याच आहे येथे ते पुराण चालले समजू नये का पण घरातल्या माणसांना कसे आवडते हे त्यांनी बंद नको का करायला अहो पोरांना हल्ली लाडोबाज करून ठेवलाय अशी भाषणे देवळात होऊ लागली आमचे भजन जोरात चालूच होते आम्ही आजूबाजूचे जग विसरून गेलो होतो देवळातील मंडळींनी गुरुवा गुरु आला बोलवले व त्याला ते म्हणाले जा रे त्या श्यामच्या घरी व मला आरडाओरडा बंद कर येथे पुराण चालले आहे परंतु न तो निघण्यापूर्वीच माझी आई देवळातून परतली होती मंडळींचे शब्द ऐकून तिला वाईट वाटले होते ती वेगाने घरी येत होती आम्ही सारे घर डोक्यावर घेतले होते आई आल्याचे आम्हाला भानदेखील नव्हते ती उभी राहिलीस तरी आम्ही नाचतच होतो शेवटी आई रागाने म्हणाली श्याम तिच्या त्या आवाजात क्रोध होता मी चपापलो भजन थांबले ताळ व डब्यांचे मृदुंग मुके झाले आई रागावली होती काय झाले आई मी विचारली तुला लाज नाही करे वाटत हा धुडगुस घालायला आई रागाने बोलली आई हा काय धुडगूस आम्ही आमच्या देवासमोर भजन करीत आहोत तूच ना हा शाळेग्रामाला दिलास दिलाच बघ कसा दिसतो आहे छत्रीच्या पांढऱ्या बोंडाचा आम्ही त्याला मुकुट घातला आहे तू रागावलीस होय मी प्रेमाने पदर धरून विचारले इतक्या देवळातील भिकुग्र आला व म्हणाला श्याम देवळात पुराण चालले आहे तुमचा धांगडधिंगा बंद करा पुराण कोणाला ऐकू येत नाही तुमच्या ओरडण्याने आम्ही नाही बंद करणार जा त्यांचे पुराण चालले आहे तर आमचे भजन चालले आहे माझा एक मित्र म्हणाला अरे श्याम जरा हळू भजन करा हे डबे कशाला वाजवायला हवेत आणि या झांजा मोठ्याने ओरडलेच म्हणजे देव मिळतो असे नाही आपल्यामुळे जर दुसऱ्याला त्रास होत असेल तर ते रे कसले भजन आई शांतपणे म्हणाली साधू संतसुद्धा टाळ वाजवीत व भजन करीत मी म्हटलं मूर परंतु मुद्दाम दुसऱ्याला त्रास देण्यासाठी नसत ते वाजवे इतरांना त्रास झाला असता तर त्यांनी भजन थांबवले असे श्याम तुला देवाचे नाव प्रिय आहे की हे वाजवणे प्रिय आहे आईने विचारले वाजवले म्हणजे आई रंग चढतो नुसता कंटाळा आणील मी म्हणलो हळूहळू टाळ्या वाजवा ताल धरा म्हणजे झाले मुद्दा मांडून बसू नये वाजवणे ही महत्वाची गोष्ट नाही तुम्हाला देवाच्या नावापेक्षा आरडाओरडा व वाजवणे हेच आवडते श्याम ज्या पूजेमुळे उगीचच्या उगीच दुसऱ्याला त्रास होतो ती कसली रे पूजा माझी पूजा दुसऱ्याच्या पूजेच्या आड येऊ नये माझी प्रार्थना दुसऱ्याच्या प्रार्थनेच्या आड येऊ नये तुम्ही हळूहळू भजने केलीत तर तुमचेही काम होईल व देवळात पुराण पण नीट चालेल भिकू जा तू हे ना हे नाही हो गलका करणार असे म्हणून आई ती निघून गेली व भिकू पण गेला आमच्या मुलात वादविवाद सुरू झाला मोठे आले दृढाचार्य आम्हाला बंद करायला त्यांच्या पुराणापेक्षा आमचे भजनच देवाला जास्त आवडेल पुराण ऐकतात व पुराण संपतात त्याच जागी गावच्या कुटाळक्या करीत बसतात वगैरे आम्ही बोलू लागलो परंतु काय काय परंतु काय करायचे ते ठरेना शेवटी मी म्हटले आपली चूक झाली आपण हळूहळू भजन म्हणू या वा नुसत्या टाळ्या वाजूया मोठ्याने वाजवण्यात काय आहे शा तू भित्र आहेस आपल्याला नाही हे आवडत बाप्पू म्हणाला यात भित्रेपणा कोठे आहे विचाराप्रमाणे वागणे हे भूषण आहे अविचाराने वागण्यात हा पराक्रम अविचाराने वागण्यात का पराक्रम आहे मी विचारले माझ्यावर रुसून माझे मित्र निघून गेले त्यांना रामनामापेक्षा डब्बे प्रिय होते मी एकटाच राहिलो मी भित्र होतो का मला काही समजे ना मी रडत रडत देवासमोर रघुपती राघव राजाराम करीत बसलो लहानपणी माझे मित्र मला त्या दिवशी सोडून गेले त्याचप्रमाणे आजही मोठेपणे मला मित्र सोडून जातील व मी एकटाच राहील लहानपणाप्रमाणेच आजही रडत रामराम म्हणत बसेन रवींद्र टांगोरा टागोरांनी म्हटले आहे तुला एकटेच जावे लागेल जा तू आपला कंदील घेऊन जा लोकांच्या टीकेचा झंजावा सुटेल व तुझ्या हातातील दिवा विजेल, परंतु तो पुन्हा लाव व पुढे पाऊल टाक तुला एकट्याने जावे लागेल धन्यवाद